नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुधाकर राठोड, शेतकरी बाजार या युट्यूब चॅनलवरती सर्व शेतकऱ्यांचा आपल्या या युट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, सर्व शेतकऱ्यांचा वारंवार मला फोन येतोय की साहेब 15 तारखेनंतर बाजारभाव वाढणार का, आपल्या महाकुंभमेळामुळे बाजारभाव काय परिणाम होतील का, परत दिल्लीमध्ये आता विधानसभा इलेक्शन आहे त्यामुळे आपल्या कांदा बाजारावर काय परिणाम होतील का, या अनेक प्रश्नांचं उत्तर मी या व्हिडिओमध्ये देणार आहे. व्हिडिओ अजिबात स्किप करू नका. तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल एकदा सबस्क्राईब करून घ्या. तर शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम आपण बाजारभावावरती लक्ष देऊया. शेतकरी मित्रांनो, 2 ते 3 दिवस झाले बाजारभावामध्ये इतर मार्केटमध्ये थोडीफार हलचल सुरुवात झालेली आहे आणि ती हलचल बेंगलोर मार्केटमध्ये, म्हैसूर मार्केटमध्ये व इतर राज्यामध्ये थोडाफार प्रमाणात बाजारभावामध्ये 1 रुपयाची तेजी आलेली आहे. आपला सोलापूर मार्केट व इतर काही मार्केट सध्या संक्रांतीमुळे बंद आहे, परंतु इतर मार्केटचा जो बाजारभाव आहे थोडाफार प्रमाणात तेजी आलेली आहे. त्यामुळे आपल्या कांदा बाजारभाव येणाऱ्या काळामध्ये नक्कीच बदल होणार आहे. आणि शेतकऱ्यांचं असं पण म्हणणं आहे, महाकुंभमेळामुळे बाजारभावावर काय परिणाम होतील. तर शेतकरी मित्रांनो, तिथे येणारे जे भाविक आहे, जसं वारकरी पद्धतीने तिथे आपले भाविक जाणार आहे, त्यामुळे शक्यतो जास्त कांदा तिथे येणार नाहीये. हा, परंतु त्या भागामध्ये थोड्या प्रमाणात का होईना हॉटेलला ह्याला त्याला या सर्व विचार केला असता थोड्या प्रमाणात का होईना तिथे कांद्याची जी मागणी आहे असणार आहे. कदाचित आपण एकंदरीत सांगू शकतो की तिथे पण कांदाचा जी मागणी आहे नक्की असणार आहे. हा, 1-2% आपण समजू शकतो की यामुळे बाजारभाव परिणाम होतील. भरपूर जवळजवळ 20 ते 25 कोटी जो भाविक आहे तिथे येण्याची शक्यता तिथल्या सरकारने वर्तवलेली आहे. आणि 2 ते 3 दिवस झाले तिथे पण जो कांदा बाजारभाव आहे त्यामध्ये थोडाफार सुधारणा झालेली आहे. आता आपण येऊया मूळ मुद्द्यावर. विशेष म्हणजे बघा, आता दिल्लीमध्ये विधानसभा इलेक्शन आहे आणि तिथल्या जो शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी भाजी मंडईमध्ये जो सध्या बाजारभाव आहे तिथे पण सुधारणा होत आहे असं दिसत आहे. नक्कीच या सर्व गोष्टीचं लक्ष पाहता आम्हाला एका शेतकऱ्यांचा फोन येत होता आणि त्या शेतकऱ्यांनी भरपूर वेळ माझ्याशी बोलले आणि त्यांनी सांगितलं, साहेब नक्कीच या सर्व गोष्टीवर आपण विचार केला असता आणि आता बघा या जानेवारीच्या एंडिंग पर्यंत काही राज्यातला जो कांदा आहे ते पूर्णपणे संपणार आहे आणि जो राहणार आहे फक्त ते महाराष्ट्राचा कांदा. आता बघा, राजस्थान मधला जो कांदा ठिकाणी आता शिल्लक राहिलेला आहे ते पण काही भागावर काही मर्यादित राहिलेला आहे, ते पण काही दिवसामध्ये ते पण कांदा संपणार आहे. गुजरातमध्ये तर आता सध्या महाराष्ट्राचा कांदा तिकडे विक्रीसाठी चाललेला आहे, तर तो बी प्रश्न संपला. भारतामध्ये आपल्या एकट्या महाराष्ट्रामध्ये उन्हाळी कांदा केला जातो आणि जी उन्हाळी कांद्याची आवक आहे जी उन्हाळी कांद्याची आवक आहे ती जे आपले फेब्रुवारी एंडिंग पासून सुरुवात होणार आहे. तिथे जो आवक आहे वाढत राहणार आहे, त्यामुळे तिथे तोपर्यंत तरी बाजारभावामध्ये सुधारणा होण्याची शक्यता आहे. तर शेतकरी मित्रांनो, जानेवारी 25 तारीख नंतर 100% कांदा बाजारभावामध्ये सुधारणा होतील, कारण की सध्या जो बाजारभाव सगळीकडे वाढता पाहिला असता तर त्यामुळे 100% जो 25 तारीख नंतर काही प्रमाणात जो बाजारभाव आहे ते वाढणार आहे. परंतु शेतकरी मित्रांनो, आपला जो मार्केट आपल्याला टिकवून ठेवायचा आहे ते कशा पद्धतीने सांगतो, तर शेतकरी मित्रांनो ठीक आहे, आता आपण 15 ते 20 तारखेपर्यंत काही शेतकरी बघायची भूमिका घेणार आहे, परंतु असे काही शेतकरी आहेत की बाबा या पिरियडमध्ये आपला कांदा ते मार्केटमध्ये आणणार आहे, ठीक आहे, काही हरकत नाही. परंतु असे शेतकरी आहेत की बाबा जो काही कांदा आहे आपल्या पदरात पाडून घेण्यासाठी, आपला जो कांद्याचा जे भाव आहे ते पदरात पाडून घेण्यासाठी कच्चा कांदा पण मार्केटमध्ये आणण्याचा प्रयत्न करत आहे. मागच्या शनिवारी तुम्ही पाहिला असता जवळजवळ 20-25% जो कांदा आहे तो कच्चा होता, त्यामुळे जो बाजारभाव आहे 1-2 रुपयाचं घसरण त्या फक्त कच्च्या कांद्यामुळे झालेली आहे. मी वारंवार सांगत आलेलो आहे की तुम्ही कच्चा कांदा मार्केटमध्ये आणू नका. इथून तर शेतकऱ्याकडे 400 पाकिट 500 पाकिटची कांद्याची आवक आहे आणि ज्याकडे जास्तीत जास्त कांदा उपलब्ध आहे आणि त्यांनी तर एक विनंती आहे त्यांना, तुम्ही टप्प्याटप्प्याने मार्केटमध्ये कांदा घेऊन या, कारण की टप्प्याटप्प्याने कांदा तुम्ही मार्केटमध्ये आणला निश्चितच बाजारभाव चांगला भेटणार आहे. लगेच गडबड करणार आहे की बाजारभाव पडत आहे, गर्दी होणार कांद्याची, त्यामुळे काय होणार आहे बाजारभाव निश्चित पडणार. परंतु तुम्ही 15 ते 20 या तारखेमध्ये कमीत कमी जो कांदा आहे मार्केटमध्ये घेऊन जाणार आणि सुरुवातीच्याच काळामध्ये म्हणजे 15 ते 20 तारखेमध्ये अगर बाजारभावामध्ये सुधारणा झाली, निश्चितच सांगू शकतो शेतकरी मित्रांनो, येणाऱ्या काळामध्ये 20 तारखेनंतर 100% बाजारभाव वाढतील, 100% बाजारभाव वाढणार. तर त्यामुळे सांगतो 15 ते 20 तारखेमध्ये तुमचा कांदा खरंच तयार झाला असेल तर टप्प्याटप्प्याने मार्केटमध्ये घेऊन येण्याचा प्रयत्न करा. तर शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ इतर शेतकऱ्यापर्यंत शेअर करा आणि माझं एक आव्हान असेल की 15 ते 20 तारखेमध्ये तुम्ही शक्य तेवढं आवक कमी ठेवा, जेणेकरून येणाऱ्या काळामध्ये चांगला बाजारभाव राहतील. तर शेतकरी मित्रांनो, भेटूया अशाच कांदाविषयक अपडेटसाठी आपल्या चॅनलवरती. तोपर्यंत जय हिंद, धन्यवाद, नमस्कार.